नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के ट्वेंटी फोर या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. ऑफिशियलरित्या नोटीस त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यावरून तुम्हाला पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार आहे यामध्ये स्पष्टरित्या दिनांक जी आहे ती मेन्शन केलेली आहे, म्हणजे तारीख दिलेली आहे जाहिरातीची. तर पहा, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या. त्याआधी पहा मित्रो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय मुंबई या ठिकाणाहून हे प्रसिद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. दिनांकसुद्धा पाहू शकता तुम्ही, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे आज रोजीचंच हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये विषय पहा, सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत. तर पहा, खाली आणखी माहिती दिलेलीच आहे. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये पोलीस शिपाई चालक संवर्गातील रिक्त पदांची माहिती या कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. म्हणजे माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे की एकूण रिक्त पदं किती आहेत त्या संदर्भात. तर पहा, सन दोन हजार बावीस तेवीस या रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबतचा विहित नमुना सोबत जोडलेला आहे. म्हणजे जाहिरात तुमची कशी असणार आहे, जाहिरातीचा ड्राफ्ट कसा असणार आहे, त्याचा नमुना कसा असणार आहे या परिपत्रकासोबत तो जोडलेला आहे. तर त्यामध्ये पहा, त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात एक एक तीन दोन हजार चोवीस म्हणजे पहा येणाऱ्या एक तारखेला एक मार्चला दोन हजार चोवीसला या दिवशीच्या वर्तमानपत्रात देण्यात यावी व तसे या कार्यालयास ई ऑफिसद्वारे व महा I T विभागाच्या या ठिकाणी ईमेल जो आहे तो दिलेला आहे, या ईमेलवर कळविण्यात यावी. या ठिकाणी पहा मित्रांनो, एक मार्च दोन हजार चोवीस रोजी तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्या संदर्भातच हे नोटीस जे आहे ते काढण्यात आलेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की पोलीस आयुक्तालय कोणकोणते कोणकोणत्या पोलीस पोलीस आयुक्तालयांना ही नोटीस जी आहे ती पाठवण्यात आलेली आहे आणि त्यांची जाहिरात तुम्हाला एक मार्च रोजी वृत्तपत्रात प्रसिद्ध होणार आहे. म्हणजेच आपल्या आपण त्याबद्दल अपडेटसुद्धा देऊ जाहिरात आल्याबद्दल. तर पहा, ही जी आहे ती जाहिरात येणार आहे. तर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की काही जण म्हणत होते की पोलीस भरती होणार आहे किंवा नाही होणार आहे, तर त्या संदर्भात हे ऑफिशियलरित्या स्पष्टीकरण जे आहे ते समोर आलेलं आहे. यावरून तुम्हाला कळेलच की पोलीस भरती ही होणारच आहे. तर पहा मित्रांनो, ही होती अपडेट. असेच या संदर्भात आणखी काही नव नवीन अपडेट जर आल्या तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.